जय हिंद मित्रांनो, P V K studio वनवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे मैदान बघत आहात ते नवी मुंबई पोलीस मुख्यालय, रोड पाली, कळंबोळी, ठीक आहे, तिकडचं हे मुख्यालय आहे आणि तिथे तुम्ही सोळाशेचा ट्रॅक बघू शकता. हाच तो सोळाशेचा ट्रॅक आहे. चारशेचे तुम्हाला चार राऊंड मारायचे आहे. पूर्णपणे मातीचा राऊंड आहे. इथे तुम्हाला कोणत्या प्रकारचं वडीवरती शेड किंवा कोणत्या प्रकारची सुविधा सध्या उपलब्ध केलेली नाही. पूर्ण मातीचा ट्रॅक आहे. जर पाऊस पडला तर जास्त प्रमाणामध्ये ते चिखल होऊ शकतो. आतमध्ये तुम्ही पोलीस कर्मचारी बघू शकता. तिथे शंभर मीटरची तयारी पूर्णपणे चालू आहे. तुम्ही ट्रॅकवर बघू शकता. आता हा ट्रॅक बघू शकता आपण, आतून एक व्हिडिओ शूटिंग केलेला आहे. हा बघा, हा सोळाशे मीटरचा ट्रॅक आहे. तुम्हीच बघा ह्याच्यामध्ये. आता इथे जर पाऊस पडला, बघा तुम्ही कॉर्नरला बघू शकता, कॉर्नरला फक्त झाडाला पाणी घातलेलं आहे, तर चिखल बघू शकता. तर आता पूर्णपणे जर चिखल झाला तर तुम्हाला पळायला किती त्रास होऊ शकतो. सध्या तरी आज जो व्हिडिओ शूट केला याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा शेड वगैरे नव्हता. कदाचित आता एकोणीस तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे, त्याच्या आधी करू शकतात, पण सध्या तरी केलेला नाही. ट्रॅक बघू शकता, सोळाशे मीटरचा ट्रॅक आहे. आता तुम्हाला गोळाफेकचं देखील मी व्हिडिओ दाखवणार आहे. गोळाफेकची देखील तयारी यांनी केलेली आहे. गोळाफेकला खडी टाकण्यात आलेली आहे जेणेकरून चिखल होऊ नये. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी नवी मुंबईला फॉर्म भरला असेल ते इथे व्हिडिओ बघू शकतात. बघा, हा गोळाफेकचा इथे खडी टाकण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, तुमचे काय असेल व्हिडिओ तर तुम्ही नक्की शेअर करा इतरांना आपल्या ग्रुपवर बघू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा रोज असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.